हॅलो गायज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत शाबूचे वडे. तर ह्यासाठी मी इथे एक वाटी शाबू घेतलेला आहे, तो आपण आता भिजत घालणार आहोत. तुम्ही रात्रीही भिजत घालू शकताय. तर इथे बघा, मी जास्त पाणी त्याच्यामध्ये घातलेलं नाही आहे, थोडंसंच फक्त शाबू भिजेपर्यंत तेवढंच घातलेलं आहे. आता 2-3 तास ह्याला आपण भिजत ठेवूया. तर इथे बघा, मी 4-5 बटाटे घेतलेले आहेत. माझ्याकडे छोट्या आकाराचे होते त्यामुळे मी 4-5 घेतलेले आहेत. तुमच्याकडे मोठे असतील तर तुम्ही 2-3 घ्या आणि जर तुमची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही बटाटेही जास्त घेतले तरीही चालतील. तर इथे आपल्याला आता हे बटाटे उकडायचे आहेत, म्हणून आता मी इथे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत. तर हे बटाटे आपण आता कुकरमध्ये टाकणार आहोत उकडण्यासाठी. तर हे बघा, कुकरमध्ये बटाटे टाकल्यानंतर आपल्याला जास्त नाही, एक ग्लासभर पाणी पुरेसं होईल बटाटे उकडण्यासाठी. आणि आपण आता ह्याच्यामध्ये एक चमचाभर मीठ घालणार आहोत. मीठ आता ह्या स्टेजला मीठ घातल्यानंतर बटाट्यामध्ये आतपर्यंत मीठ जाते आणि ह्याचं आपले जे शाबूचे वडे आहेत ते खूप छान लागतात, म्हणून आपण ह्या स्टेजला बटाट्यामध्ये मीठ घालायचे आहे. तर आता आपण हे उकडत ठेवूया. तर इथे बघा, हाय फ्लेमवरती आता मी कुकरच्या शिट्ट्या देणार आहे. तर 4 ते 5 शिट्ट्या कुकरला म्हणजे बटाटे उकडण्यासाठी पुरेशा आहेत. तर इथे बघा, आता 4-5 शिट्ट्या झाल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आता बघा, 4-5 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता आपण लगेच कुकर उघडायचा नाहीये. इथे मी एक 10 मिनटं तसाच कुकर ठेवलेला होता, कारण त्याच्यामधली पूर्ण हवा जाऊन थोडे बटाटे थंड होण्यासाठी. आता इथे बघू शकताय तुम्ही तर की आपले बटाटे जे आहेत ते किती छान उकडलेले आहेत. तुमचे ह्या स्टेजला उकडले नसेल तर तुम्ही अजून 1-2 शिट्टी देऊ शकता. आता हे बघा किती छान उकडलेत आपले बटाटे. तर ह्याच्यात आपण साल काढून घेऊया. तर हे बघा, इथे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही जर उपवासासाठी बनवणार असाल तर 3-4 मिरच्याच घ्या फक्त. उपवासासाठी नसेल तर याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केली तरीही चालेल, पण उपवासासाठी आहे त्यामुळे मी फक्त याच्यामध्ये मिरच्याच घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर उपवासासाठी आणि कोथिंबीर वगैरे यूज करत असतील तर तुम्ही करू शकता. तर हे बघा, आता 2-3 तास झाल्यानंतर आपले शाबू किती छान भिजलेले आहेत. तुम्ही रात्री भिजत घातले तरीही चालतील, पण एक 2 ते 3 तासात खूप छान आपले शाबू भिजून होतात. तर इथे आपले बटाटे सोलून झालेले आहेत. तर आता आपण हे सगळे शाबू बटाटे सगळे आता आपण ह्या स्टेजला मिक्स करणार आहोत. तर तुम्ही कोणतंही एक भांडं घ्या किंवा एक प्लेट घ्या, त्याच्यामध्ये आपले जे शाबू भिजलेले आहेत ते बटाटे ह्याच्यामध्ये घ्या.
बटाटे असे हाताने कुस्करून घ्या किंवा तुम्ही आधी प्लेटमध्ये पोटॅटो मॅशरने तुम्ही बटाटे बारीक केले आणि मग त्याच्यामध्ये टाकले तरीही चालतील. पण एक लक्षात घ्या की बटाटे व्यवस्थित उकडणं इथं खूप गरजेचं आहे, कारण बटाटे व्यवस्थित चांगले उकडले तरच ते व्यवस्थित आपल्या शाबूमध्ये मिक्स होतील. तर आपण जी बारीक मिरची केलेली होती किंवा एक छोटंसं जे एक वाटण म्हणू शकतो केलेलं होतं ते आपण आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर आता हे सगळं घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बघा या स्टेजला आपल्याला लगेचच मीठ टाकायचं आहे, कारण जर आपण पूर्ण बटाटे वगैरे मिक्स केलं तर त्याच्यानंतर मीठ आणि मिक्स करायला आपल्याला वेळ लागेल. तर आपण एक चमचाभर म्हणजे आधी आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं त्या बेताने आपल्याला आता इथे मीठ वापरायचं आहे. तर आता मीठ घातल्यानंतर आपण हे सगळं जे आहे मिश्रण ते आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. बटाटे तुम्ही योग्य प्रमाणात वापरणं खूप गरजेचं आहे, कारण जर तुमचे शाबू जास्त असतील आणि बटाटे कमी असतील तर असं बाइंडिंग येणार नाही. हे बघा किती छान बाइंडिंग येतं आहे, एकदम इझिली आपला असा गोळा बनवून तयार झालेला आहे. मी हाताला कुठलंही पाणी किंवा तेल लावलेलं नाही आहे तरीही किती छान होत आहेत बघा. तुम्हाला हवे असतील त्या आकाराचे तुम्ही वडे बनवू शकता. एकदम सोपी साधी शाबूचे वडे बनवण्याची ही रेसिपी आहे. फक्त तुम्ही क्वांटिटी वगैरे व्यवस्थित घेणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आपण शाबूचे वडे आधी व्यवस्थित कोणत्याही एका आकारामध्ये सेट करणार आहोत. तर हे बघा किती छान म्हणजे तळायच्या आधीच किती छान दिसत आहेत. तर आता आपण ह्याला तळून घेणार आहोत. तर इथं मी कढईमध्ये आता तेल ठेवलेलं आहे. तर तेल आपल्याला हाय फ्लेमवरती एकदम कडक गरम करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला शाबूचे जे वडे आहेत ते व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे. हे बघू शकता तेल गरम झालंय की नाही, तर असं तुम्ही छोटंसं एखादं त्याच्यामध्ये पीस टाकून बघू शकता की आपलं तेल गरम झाले का. एकदम हाय फ्लेमवरती गरम झाल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये शाबूचा वडा टाका आणि तुमची जर कढई मोठी असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता किंवा 2 ते 3 ठीक आहेत. फक्त जेव्हा तुम्ही हाय फ्लेमवरती तुमचं कडक तेल असताना जेव्हा तुम्ही शाबू वडे टाकताय त्याच्यानंतर तुम्ही गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती तुम्हाला हे शाबू वडे भाजून घ्यायचे आहेत. कारण तुम्ही जर हाय फ्लेमवरतीच भाजून घेतले तर तुमचे शाबू वडे आहेत जे फक्त बाहेरून भाजणार आहेत, आतून व्यवस्थित भाजणार नाही आहेत. आतून तुमचे जे शाबू वगैरे आहेत ते तसेच राहणार आहेत. त्यामुळे फक्त जेव्हा तुम्ही पहिल्यांदा टाकताय म्हणजे जेव्हा शाबू तुमच्या पहिल्यांदा तेलामध्ये टाकताय तेव्हा तेल व्यवस्थित गरम असणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर मीडियम फ्लेमवरती तुम्हाला ते व्यवस्थित असं हळूहळू व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला दोन्ही बाजूने हळूहळू मीडियम फ्लेमवरती तुम्हाला थोडा वेळ लागेल बघा शाबू भाजण्यासाठी, पण तुमचे शाबू वडे एकदम खूप व्यवस्थित भाजले जातील, आतून एकदम व्यवस्थित आतपर्यंत भाजले जातील, वरून व्यवस्थित क्रिस्पी होतील. आणि जेवढा वेळ तुम्ही व्यवस्थित त्यांना भाजा तर व्यवस्थित भाजूनही निघतील आणि खूप छान क्रिस्पीही होतील. तर तुम्ही आता ह्या स्टेजला बघू शकता तुम्हाला कोणता कलर हवा आहे त्या कलरनुसार तुम्ही काढू शकता. तर हे बघा आता किती छान आपले शाबू वडे जे आहेत ते तळून झालेले आहेत. तर ह्या स्टेजला मी आता ह्यांना काढणार आहे. तुम्ही कोणताही कलर तुम्हाला हवा असेल त्या स्टेजला तुम्ही त्यांना काढू शकताय. फक्त तुम्ही त्यांना मीडियम फ्लेमवरती हळूहळू तळणं खूप गरजेचं आहे. आता असेच तुम्ही सगळे वडे भाजून घ्या. तर इथे आता बघा तुम्ही माझे वडे भाजून झाल्यानंतर ते किती छान दिसतायत, किती छान कलर आलेला आहे किंवा इथे बघूही शकता असे मध्ये स्पंजी टाईप असे मऊ एकदम छान झालेले आहेत, बाहेरून एकदम असे कुरकुरीत छान क्रिस्पी झालेले आहेत. तर तुम्हीही हे रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि जर ह्या पद्धतीने व्यवस्थित केली, खास करून जेव्हा तुम्ही तळताय तेव्हा तुम्हाला जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आधी जास्त काही गरजेचं नाही आहे, पण तळताना तुम्ही काळजी घेणं गरजेचे आहे. तर हे बघा किती छान दिसतायत. तर तुम्ही हे पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबतही खाऊ. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि इतरांमध्ये शेअर करा. Thank you.